दुसरा दिवस आता कोल्हापुरातून टूर स्टार्ट करतोय. पर्यटकांमध्ये थोडा बदल झाला आहे. <laughs>
गौरी उठली.
होय, दोन पर्यटक ड्रॉप झालेत आणि एक पर्यटक नवीन ॲड झाला आहे. आधी झालेली आहे स्थानापन्न.
स्नानापन्न स्थानापन्न.
स्थानापन्न. आणि गाडी जागा भरपूर आहे, माणसं कमी झाली आहेत.
आणि मला आता ड्रॉइंग करायला मिळणार गाडीत गौरी.
होय काय? एक मेंबर झोपतोय. Bye bye, tata tata, bye bye. मजा कर. Bye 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 bye. चला.
थोडीशीच सुट्टी असल्यामुळं मंदारनी shirdi आणि nashikचा प्लॅन केला, पण गौरीची थोडीशी तब्येत बिघडली, त्यामुळं काय करावं ते समजेना. एक काम असल्यामुळं मला त्यांच्याबरोबर जाणं शक्यच नव्हतं. त्यामुळं आदिती, गौरी आणि मी थांबायचं, स्वाती, आई, मंदार आणि किमूनं जायचं.
किमू कुठे दिसत नाही आहे. ही बसली आहे, किमू झोपली आहे. झोपली. पेट्रोल भरून घेऊया. कणकवलीला निघाल्यापासून पेट्रोल नाही भरले. गाडीमध्ये जे आधी होतं पेट्रोल तेच अजून वापरतोय. यावेळी ॲव्हरेज पण बऱ्यापैकी दाखवते, 16.6 आहे. कणकवलीपासूनचं ॲव्हरेज आहे. रनिंग झाले आतापर्यंत 140 किलोमीटर्स. रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. 4 लेनचा रस्ता आहे तो 6 लेन करतायत. बऱ्याच ठिकाणी उड्डाणपूल करतायत, त्यामुळे डायव्हर्जन्स अनेक आहेत. थोडा वेळ लागतोय प्रवासाला. आणि ते <clears throat> उड्डाणपुलाचं काम चालू आहे. किमू उठली आहे. काय ग, झोप पूर्ण आली? आजी झोपली आहे. 1:45 वाजलाय. सातारा आलेला आहे. पुणे अजून पुढे 100 किलोमीटर आहे. सातारा उड्डाणपूल. होय, खंबाटकी घाट. खंबाटकी घाटातला बोगदा आलाय.
सावधान, कॉशन.
एंट्री करताना काही दिसत नाही. होय, पुढे दुसरा एक आहे. पुढे आहे तो कात्रजचा बोगदा. त्यानंतर वेळ आहे अजून त्याला.
हे डोंगर आहे ना.
हे बघ, वन बसत नाही ना, फास्ट आले, उलटा पडला.
दुपारी 1:30 वाजलेत. 17.3 ॲव्हरेज दाखवत आहे. थोडं जेवायची बघायचं आपल्याला. हां, समोर दिसते काय विठ्ठल कामत. लास्ट टाइम आम्ही इथे जेवलो होतो विठ्ठल कामतला. सावली कुठे आहे? लास्ट टाइम आम्ही आलो होतो पुणे विजिटला, आळंदी देव टूर, त्यावेळी सुद्धा इथे जेवलो होतो. पनीर टिक्का मसाला डिश आलेली आहे आणि दुसरी डिश आहे अक्का मसूर. टेस्ट करून बघ बेटा.
माझं तर खाऊन बघ, नंतर वाटलं तर घे.
टेस्ट पण नाही करणार. अक्का मसूर छान लागते बेटा. नान आवडली का? नान आवडली?
आवडली?
आणि पनीर टिक्का मसाला
छान आहे.
छान आहे. चिकन असं तर बरं झालं असतं ना.
तुला बरं आहे?
बरं आहे, पण ते काय चिकनवाले मेंबर आहेत ते, मग अजून ते स्वप्न बघ होती.
हे टेस्ट करून बघ, चिकन सारखं आहे. थोडंसं बघ, एक घास खाऊन बघ.
आहे कसं आहे?
छान आहे.
छान आहे, आवडलं. अक्का मसूर चांगले आहे ना?
चांगलं.
काय घेतलं सगळं?
तिकडे.
तिकडे येणार आहेस? बालाजी नॅचरल ब्रँड आहे वाटतं कुठलं तरी, केमिकल फ्री प्रोडक्ट. हो, छानच केलं का. ब्रँड आहे कुठलं तरी. टर्मरिक पावडर. हो, सुंदर ब्रँड आहे ग. मटकी आहे, खपली गहू, ऑर्गॉलॉजी म्हणजे एक नैसर्गिक ते ब्रँड आहे. केमिकल फ्री प्रोडक्ट्स आहेत सगळे. देसी काऊ घी, ऑरेंज क्वॅश. दुपारचं जेवण झालेलं आहे. आता जेवण थोडीशी खरेदी करून आता आम्ही निघालो आहे. आता डायरेक्ट shirdi. हां, ते बघ नवीन कात्रज बघता 1300 1 किलोमीटरपेक्षा मोठा आहे.
आजीला सांग कात्रजचा बोगदा, कात्रज.
काजराचा
मोठ्याने सांग, ओरडून, कात्रज
काजराचा बोगदा, काजराचा बोगदा,
कात्रज कात्रज म्हणून सांग, कात्रज.
कात्रज. संपला.
1 किलोमीटरपेक्षा मोठा आहे, 1338 मीटर.
काळोख झाला.
GPS signal lost.
सुकलेलं.
सुकलेलं वाटतंय, दिसतंय का?
काहीच नाही, काहीच नाही.
हां, ते काय बिल्डिंग आहेत सगळ्या, झाडं कशी मिळणार शहरात?
झाड.
मग म्हणून तर आपलं गाव चांगलं. हे सगळं जंगल, सिमेंट जंगल सगळं आहे.
हे झाडं तोडून घरं बांधले.
महाराष्ट्रामध्ये बेटा 2 मेगा सिटीज आहेत, एक मुंबई आणि एक पुणे. भारतामध्ये कुठल्या राज्यामध्ये 2 मेगा सिटीज नाही आहेत. आधी वडगाव गेलं ना, त्यानंतर खडक वाचला.
आता खडक असला.
मुंबई पुणे हायवे आहे. आता लेफ्ट घेऊन हायवे सोडायचा आहे.
Take the next left onto service road.
left घेऊन मग नंतर राईटला जायचं आहे.
स्कूटर वळली.
पिंपरी चिंचवड क्रॉस करून पुणे nashik हायवेवरती आलो आहे आपण. ट्रॅफिक खूपच आहे पण. भीमा नदी आत्ताच ओलांडली, त्या आता ट्रॅफिक नाही आहे. रस्ता छान मोठा आहे. जवळपास 1 तास ट्रॅफिकमध्ये गेला. पुण्यापासून पिंपरी चिंचवड पुढे चाकणपर्यंत ट्रॅफिक आहे. चाकण सोडल्यानंतर पुढे आता ट्रॅफिक नाही. पुणे nashik रोडवर आकाश प्युअर व्हेज हॉटेल आहे. बाहेरच खूप छान मुलांसाठी स्लाईड्स आहेत. ते पाहून की मोने थांबायला लावलं आम्हाला, त्यामुळे थांबलो आहे. थोडी चहा पिऊन घेऊया, फ्रेश होऊया. टी फॅक्ट्स आहेत बऱ्यापैकी. हॉटेल खूप छान आहे. स्टार्टिंगलाच तुळस आहे, सुंदर तुळस आहे. समोर आतमध्ये हॉटेल खूप मोठं आहे. घाबरतेस कशाला?
त्यांनी बंद करून ठेवलंय ते. विचारता काकांना बंद का केलंय म्हणून, बाहेरून दाखवता आणि बंद का करून ठेवलंय. एवढं छान हॉटेल एकदम ऐस पैस आहे, खूप छान डेकोरेशन आहे, गर्दी पण तेवढीच आहे, खूप छान आहे. काही काय लाडू खाते वाटतं. चहा बरी आहे का? चांगले. एक माणूस सारखं सारखं हॉटेलमध्ये थांबलो की फक्त एकच, मला आईस्क्रीम पाहिजे, मला आईस्क्रीम पाहिजे, मला आईस्क्रीम पाहिजे, मला आईस्क्रीम पाहिजे. आणि आजारी पडली मग टूर कॅन्सल करायची आहे का? तुमची काहीतरी मागणी आहे. काय पाहिजे?
ते
काय पाहिजे? काय पाहिजे?
प्रोजेक्ट.
प्रोजेक्टर?
जास्त पैसेच नाही होते.
ते बॅटरीवालं? ते लहान मुलांचे काहीतरी बेटा खेळणी आहे ती. असं काय घेऊ नका लहान मुलांचं. चांगलं काहीतरी असेल तर घे. ते बेटा टिकणार नाही 2 दिवस पण. कॉन्क्रीट केले, नवीन तयार केलं आहे, त्याला खाली कॉन्क्रीट केलं आहे आणि त्यावर ते मॅट टाकणार. हिरो मॅट येतं बघ ते ग्रासवालं, आणि त्यानंतर मग चालू होणार आहे. ह्याच्यात ओपनिंग व्हायचं आहे. सुंदरच केलं आहे स्लाईड्स आहेत.
मग पुन्हा आपण शिर्डीवर इकडे यायला की ओपन होईल ना.
बघूया आता 4 दिवसात होईल असं वाटत नाही मला अजूनही. आता जस्ट टाकले कॉन्क्रीट आहे.
आणि हा मग लगेच सांगायला आला मला, चल आपण चौघांनी nashikला जाऊया म्हणून.
आजची काहीतरी लेकीवर काहीतरी बोलता.
मग आधी तिची आई, किमू, मी आणि मंदार. मग आदिती पण म्हणाली तुम्ही जाऊन या, मी गौरीला घेऊन थांबते इथं म्हणून.
स्पीड ब्रेकर आल्यामुळे ब्रेक मारला अचानक. त्यामुळे किमूने कोलांटी उडी मारली. कशी मारली कोलांटी दाखव बघूया. <laughs> डायरेक्ट कोलांटी उडी मारून पुढे आली. हे बघा टेम्पो पलटी, मोठा ट्रेलर आहे वाटतं, मोठा ट्रेलर पलटी झाला, आताच झालाय वाटतं. ट्रेलर पलटी झालाय. संगमनेर शहर आलंय. आता आपल्याला nashik highway सोडून इथून राईट घ्यायचा आहे. राईट घेऊन पुढे 45 किलोमीटरला shirdi आहे. कणकवलीपासून आतापर्यंत 481 किलोमीटर झालेले आहेत आणि 17.2चं ॲव्हरेज दाखवत आहे.
Turn right
Sangamner Pune road.
त्याला राईट घ्यायचा आहे आता. राईट साईडला थांबूया आपण.
बाल बच्चे के नाम से देऊन जा. हिजड़ा खाएगा दुआएं देगा. देखे जा हीरो, दे रे हीरो, दे रे हीरो. हिजड़ों से भागना नहीं बेटा.
काय बोलताय तू?
आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईटलाच संगमनेर शहरसुद्धा आहे आणि हाच तो शिर्डीचा रस्ता आहे. काय करतोय हा?
Continue for 4 kilometers.
किती ठिकाणी गाडी ठोकली बघा.
होय. शेपलंय सगळं.
सगळ्या अजून गाडी झेपलेली आहे. संगमनेर शहराचा आतला भाग, आतील भाग, संगमनेर shirdi रस्ता आहे. हे पुणे गाव साधंच आहे, वस्ती बऱ्यापैकी आहे, पण स्वच्छता तेवढी दिसत नाही आहे
साधंच गाव वाटतं. होय.
आणि असे चकचकीत दुकानं दिसत नाही आहेत.
मेन रोड असून सुद्धा असं एवढं छान वाटत नाही. तिरकी तिरकी होते.
अरे अशी आहे, मगाशी पूर्ण तिरकी झाली होती. ते बघ
हो.
बघ, ते बघ, ते बघ,
तिरकी होते.
अजून गर्दी झाली तर भारी.
काय तर ते बघ.
पुढे.
लांबून चल बाबा, लांबून गेलेलं बरं. आता पुन्हा 4 लेनचा रस्ता आला आहे. मध्ये एक 3-4 किलोमीटर डबल लेनचा लाईन रस्ता होता, आता पुन्हा 4 लेनचा आला आहे. बघूया, आशा करूया की शिर्डीपर्यंत 4 लेन रस्ता असेल. मागाशी मी आशा केली की 4 लेनचा रस्ता असावा, व्हिडिओ संपला आणि लागलीच रस्ता संपला 4 लेनचा. पुन्हा 2 लेन रस्ता चालू झाला होता. तो रस्ता होता अहमदनगरचा. पुढे 3 किलोमीटर पुढे आल्यानंतर आम्ही लेफ्ट घेतलं आहे. आता संगमनेर कोपरगाव रस्ता आहे. ह्या रोडला ट्रॅफिक कमी आहे. मागाशी ट्रॅफिक फार होतं, कारण अहमदनगरचं ट्रॅफिक पण त्याच रोडने होतं. हा रोड छान आहे, ट्रॅफिक कमी आहे. shirdi अजून दाखवत आहे 35 किलोमीटर आहे, 33 किलोमीटर, 48 किलोमीटर.
रस्त्यावर बऱ्यापैकी सामसूम आहे, मधून मधून गाड्या येत आहेत. वाटेत किरकोळ एका दुसरं घर दिसत आहे.
In 400 meters, turn right onto National Highway 160D.
National highway आत्ताच अनाऊन्समेंट झालेली आहे. 300 मीटरला नॅशनल हायवे आहे म्हणून. कुठे दिसतोय national highway? 280 metre national highway कुठे आहे? National highway 130 metre national highway.
Take the next right onto National Highway 160D, then turn left onto Airport Road.
हो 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 हो, हा बघा हायवे आला.
दोन्ही.
हो हो, आला हायवे आला.
Turn left onto Airport Road.
नाही, हॉटेल आहे. नाही,
टर्न सांगितलं ना त्याने. कुठे आहे?
Airport road.
नाही, पण तो हायवे सोडला पण ना.
Continue on Airport Road for 13 kilometers.
Airport road for 13 kilometre. नाही, तो हायवे लागला, जस्ट क्रॉस केला आपण.
होय.
हायवे क्रॉस करून पुन्हा आम्ही सोडला आहे हायवेला. जसं आम्ही क्रॉस केला आडवा. एअरपोर्टला धावपटीला वळसा म्हणून आता आम्ही निघालो आहे. आणि हा shirdi एअरपोर्ट आहे, shirdi international airport. Shirdi आता मला वाटतं 18 किलोमीटर आहे. shirdi 3 किलोमीटर आहे असं दाखवते गुगल मॅप, पण रस्ता अजूनही सुनसानच आहे रस्ता अजून. साईबाबा मंदिर, भक्तनिवास. ट्रॅफिक तर काही नाहीच आहे. द्वारावती भक्तनिवास, ते बघा भक्तनिवास इथे एक आहे. विचारूया का? एक भक्तनिवास दिसलाय मोठाच्या मोठा, द्वारावती भक्तनिवास. चौकशी करून बघूया. हो, समोर गार्डन आहे बघा मस्त मोठं. किमू.
In 150 meters, turn left.
Dwaravati भक्तनिवास मोठाच्या मोठा भक्तनिवास आहे, परंतु रूम फुल आहेत.
Pure veg.
Left घेऊन राईट सांगितलं त्यांनी, म्हणजे तोच असणार.
रस्ता क्रॉस.
हायवे आहे याला या.
साई विश्व नाव आहे बेटा, साई विश्व नाव आहे.
In 600 meters, your destination will be on the right.
नाही बाबा, Sai Krishna hotel.
हा आपलं साई विश्व आहे,
हा, तेच ते.
हॉटेल श्री साई विश्व. बरोबर पोचलोय, 8:30ला पोचलोय. Thank you Google map. आपण तुला डन करूया. आभारी आहोत आपले. बऱ्याच आतल्या रोडनं आणलंच पण ठीक आहे, चांगलं आहे. आत्तापर्यंत रनिंग झालेलं आहे 529 किलोमीटर रनिंग झालं आहे फोंड्यापासून इथपर्यंत, आणि ॲव्हरेज दिलं आहे 17.1. ए वरती आहे मी, रूम बघतोय, रूम बघतोय. हां तिथेच थांब, मी आलो, रूम बघतोय. फायनल बेड कुठला तुझा तो? कुठला इथे? ठीक आहे, माझी तिकडे, मी तिकडे, तू इकडे, नानी इकडे. ऊन आता लागलीच नको. अरे बाहेर फिरून येऊया, छान छान बाहेर दुकान दिसत बघ तुला, फिरून येऊया व्यवस्थित. बघूया दर्शन मिळतं का.
शिर्डीमध्ये पोचल्यानंतर हॉटेलच्या व्यवस्थापकानं सांगितल्याप्रमाणे मंदारनी बाबांच्या दर्शनासाठी जाण्याचं ठरवलं. आई आणि आता स्वाती ही ज्येष्ठ नागरिक असल्यामुळं आणि त्यांच्याबरोबर प्रत्येकी एका व्यक्तीला जाण्याची परवानगी असल्यामुळं दर्शन अगदी सहज झालं. मंदिरात गाभाऱ्यात खूप वेळ थांबताही आलं. बाबांची कृपा.
मी पंजाबी, I love shirdi. दर्शन करून बाहेर आलो आहे. आता जरा आईची खरेदी चालू झालेली आहे, आईची, किमियाची. ए काय ग,
ना ते पासचं काम करतो नाही का, पास बनवायचं. तो मित्र आहे आपला, तो म्हणे OTP दे.
घेताना 10 वेळा विचार करा, मामा तुला ओरडणार. काहीतरी फालतू काय घेतलं तुला मामा ओरडणार.
नाही होत आता काय, म्हणजे एकदा घडल्याशिवाय नाही होत नाही काही.
घेताना 10 वेळा विचार कर घेताना.
पैसे ठेवण्यासाठी
तू सेम असं त्या मागच्या वेळी बॅग घेतली होतीस ना, काय नाही आहे
नाही, ती पर्स होती बाबा, ही बॅग नाही आहे, हे पाकिट आहे.
ती परत होते, हे पाकिट आहे. वा, आईची खरेदी चालू झालेली आहे. किमू करायला का तुझं आता अजून घ्यायचं संपलं ना, झाली गर्दी ना.
दर्शन झालं का? कसं आलं?
छान झालं.
होय काय? ओके. मग दर्शन कसं आलं? साहेबांना बघितलं? हां, खूप वेळ बघितलं ना? हां, 5-7 मिनटं अधिक जास्त 10 मिनटं तरी होतं आतमध्ये. गर्दी नव्हती, काय नव्हतं. पाय पडलीस ना, हात पोचत नव्हता तुझा. हा, त्याला उचलून ढकलवरती मध्ये हात पोचला जाऊन. हां, समाधीला, मदारावरती ना, समाधीला हात पोचत नव्हता. जेवण आलेलं आहे. 2 थाली मागवल्यात, स्पेशल थाली. 260 रुपये एक थाली आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे? चना मसाला, दाल फ्राय, भाज्या 3 आहेत.
मिक्स भाजी,
चना मसाला, मिक्स व्हेज आणि
butter paneer, dal fry,
butter paneer, dal fry, दही आहे, रोटी, पापड वगैरे आहे आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन आहेत. ते सगळे किमून पळवले आहेत
आणि बिर्याणी राईस.
आणि बिर्याणी राईस आहे. चव चांगली आहे. चना मसाला सोडलं तर बाकी गोष्टी छान आहेत. शुभसागर फोर्ट कोर्टमध्ये मस्तपैकी जेवण आटोपून सर्व मंडळी बाहेर पडतायत. मुलं थंडी लागते. काय काय थंडी लागते? एरवी कधी काय घालत नाही.